नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुनर्जन्म ह्याच्यावर मला आजचा एपिसोड बनवणं महत्त्वाचं वाटलं आणि गरजेचं पण वाटलं. त्याचं कारण म्हणजे बऱ्याच लोकांना लय शंका आहेत मनात, बऱ्याच लोकांना समाजात अशी लोकं आहेत, तुम्हाला सांगतो की काहींना त्यांचं मत असं वाटतं की देवबिव तसलं काय नसतं जगात, एवढं पाप चाललंय, देवबिव अजिबात नाही, काय नाही, आणि ते आपलं विज्ञानाला मान्यता देणारी आहेत. काही समाज असा आहे की देवाला जपणार आहे, देवाला मानणार आहे, त्याच्याच मुळं आपलं सगळं चाललं आहे असं मानणार समाज आहेत. काही तटस्थ आहेत की बाबा हाय बी नाही बी त्यांना काय सुधरत नाही की हाय का नाही कोणाला माहिती, असा विषय. पण पुनर्जन्माचा विषय लोकांच्या मनात बऱ्यापैकी कुतूहल आहे जास्त, म्हणजे हाय का नाही का, खरं असतं का खोटं असतं काय माहीत बाबा. मग एवढी लोकं मारतात, एवढं प्राणी पक्षी मारतात, मग हे का झालं मला त्यात, आपला पहिला जन्म काय होता किंवा काय होतं, आणि ह्याला काय शास्त्रीय आधार आहे का, अशा लय अडचणी आहेत आणि लोकांना ह्याच्यातलं परफेक्ट कळत नाही. मला बी लय, मी लय त्यातलं लय तज्ज्ञ नाही, पण तुम्हाला अशी एक घटना सांगतो की माणसाचं ते मोठा मोठा वैज्ञानिक जरी आणला ना, त्याची अक्कल आउट होती की आली कसं काय बाबा शक्य आहे? त्याला नाईलाजाने विश्वास विज्ञानवादी माणसाला, एखाद्या शास्त्रज्ञाला सुद्धा ठेवावाच लागतोय, अशी परिस्थिती आहे. राजस्थानमधले बिकानेर आणि बिकानेरमधले कुटुंब आहे मारवाडी कुटुंब, आणि संपूर्ण सोशल मीडियावर त्यांचे भरपूर व्हिडिओ आहेत. त्यांच्या पोटी मारवाडी कुटुंब. आता ते मारवाड्यांचं कसं असतं, जहाँ न पोहोचे बैलगाडी वहा वहा पोहोचे मारवाडी, असंही म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात ते व्यवसायासाठी जातात. ती लोकं त्यांची जीवनशैली फार त्यांच्यापासून शिकण्यासारखं भरपूर आहे, ध्यानात ठेवा. व्यवसाय कसा करावा, स्वच्छ टापटीप कसं राहावं, बोलण्यात गोडवा. मारवाडी समाजातील लोकं कधी कोर्ट कचेरीचा नाद करत नाहीत, पोलीस स्टेशनचा नाद करत नाहीत, भांडणं मारामाऱ्या करत नाहीत, असला विषय ते. हां, ते व्यवसायच करणार, ते काहीतरी विकणार, फुटाणे विकन मारवाडी पण विकणार. ते नोकरीत पण नाहीत, ते आरामीत पण कमी आहेत, असा विषय. आता ह्या कुटुंबाच्या पोटी एक मुलगी जन्माला आली आणि ती आली लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, पहिल्या लाटेच्या वेळेस. ही जी मुलगी जशी एक 2, 2.25 वर्षाची व्हायला लागली, आता आपण आपली मुलं बघा घरची वाढत होती की आई शिकवते, मम्मी म्हण किंवा आई म्हण, बाबा म्हण, पापा म्हण, असं काहीतरी त्याला बोबडं बोबडं शिकवते. ती तशी ती शिकते. ह्यांची जी भाषा होती मारवाडी ती बोलायची त्याच्यामध्ये किंवा हिंदीमध्ये बोलायची. ती मुलगी हिंदी नाही बोलायला लागली, ती मारवाडी नाही बोलायला लागली, तिने इंग्रजी बोलायला सुरुवात केली डायरेक्ट. कधी यांचीच अक्कल आवडेल की आपल्या घरात इंग्रजी कुणी बोलत नाही. एक मुलगा आहे थोरला, तो इंग्लिश मिडियमला शिकतो, पण तो घरात मारवाडीत बोलतो, तो काही इंग्रजी बोलत नाही. ही पोरगी इंग्रजी बोलायच लागली कशी काय, इतकं त्याला आश्चर्यचकित झाली. पण ते कोरोना पिरियडचे 1-2 वर्ष त्रास झाला लोकांना, त्यामुळे त्यांनी काय बाहेर लय बोबाटा केला नाही. त्या पोरीचं नाव त्यांनी त्रिशा म्हणून ठेवलं आहे. आता ही तिचं वय आजच्या तारखेला 4 वर्षाचं झाले पूर्ण. तुम्हाला सांगतो, ती जशी बोलायला लागली, थोडी चांगलं स्पष्ट बोलायला तिला कळायला लागलं 3 वर्ष झाल्यानंतर, तसं तिने ती फेमस झाली टोटल भारतामध्ये. हां, सगळ्या मोठमोठ्या न्यूज चॅनल तिच्या मुलाखती घेतल्यात. ती पोरगी जिची ॲक्सेंट आहे, म्हणजे बोलण्याची जी पद्धत आहे, लकब आहे, तिची जी भाषाशैली आहे, ही सगळी अमेरिकेची आहे. तुम्हाला सांगतो, आता अमेरिके ह्यांच्या कधी 3 पिढ्यात कोण अमेरिकेला गेलं नाही, तरी ती पोरगी. आणि ह्यांच्या इथं TV बी आहे, पण असं कधी होत नाही की पोरगी सगळंच इंग्रजी बोलते. ही पोरगी सगळी इंग्रजी बोलती आणि तिचा जी बोलण्याची जी पद्धत आहे, ही ते उच्चारणाची पद्धत आहे इंग्रजी आहे. मग तशी ती बोलायला म्हणली की मी अमेरिकेची आहे, ती स्वतः सांगते मी कॅलिफोर्नियाची आहे, मी एक योगा टीचर आहे. योगा टीचर म्हणजे योगासनं वगैरे करणारी. 3 वर्ष झाले तिने स्वतःहून पहाटे उठून योगा सुरुवात, तिला कोणी शिकवलं नाही. हां, ते वडील तिचे पाहिले तुम्ही तर ते 80-90 किलोचं मोठं पोटन हिन, ते आई पण अशी जाडी, मग ते काही योगा करत नव्हते किंवा व्यायाम करत नव्हते. मग ती पोरगी एकदम अशी सडपातळ ती योगा करते स्वतः आणि फार लवचिक आहे, कशावर पण चढणार, खाली उतरणार, शिड्या असतात त्या जिन्याला, त्या जिन्याला बी चढणार, इतकी चपळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी मग मीडियाला सांगितलं की अशी मुलगी आहे, पण तिचं नाव पूर्वजन्मीचं श्लेषा आहे. ती श्लेषा नाव सांगते, I am Shlesha, ती श्लेषा नाव सांगते. आता ही पुनर्जन्माच्या आता मीडियात आल्यावर सगळ्या त्यातल्या बाबतीतले तज्ज्ञ, पुनर्जन्माचा अभ्यास करणारे काही चांगल्या प्रकारचे लोक, तुम्हाला सांगतो शास्त्रज्ञ काही, हे बघ काय प्रकार आहे बघायसाठी त्या मुलीची मुलाखत घेतली. त्याला अनुरेणू कळतंय, सायन्स कळतंय, त्याला सुद्धा मान्य करायला लागलं की ह्याच्या पाठीमागचं सायन्स काय हेच कळाना, की पुनर्जन्मा विश्वास ठेवावाच लागतोय, अशी परिस्थिती पूर्ण सत्य. आणि अशा अनेक घटना आहेत, एक नाही, मी तुम्हाला फक्त एक सांगतोय. ती आता त्यांच्या ते मारवाड्यांच्या ते जेवणाचा पदार्थ असतात, ते डाळ बीळ मखनी बिखनी बरेच प्रकार असतात त्यांचे. परत त्याच्यात थोडासा गोडसर पदार्थ, गूळ पण टाकतात बऱ्याचशा भाज्यांनी. ह्यांनी जे बनवलेलं आहे ही ते काहीच खात नाही. तिचा आहार बी बघा कसा आहे, तिला कोणी सांगायला नाही, कोणी शिकवायला नाही. ती काय खाते? सॅलड, ते टमाटर, काकडी, गाजर, अमकं तमकं, ती कोबी बिबी चिरणार प्लेटमध्ये आणि ती चमच्याने खाणार. ही पद्धत सगळी अमेरिकेतली आहे, तुम्हाला सांगतो. जीवनशैली ज्याला म्हणतात ना, अख्खी त्या पोरला कुणी सांगितली? अमेरिकेतली. त्याच्यानंतर ब्रेड, लोणी त्याला ब्रेड लावून ब्रेड खात, ही पद्धत बी तिकडचीच, आपल्याकडची नाही, असा विषय. हेच तिचं आहार विहार सगळं तिथं आहे. आणि आत्ता ती असं म्हणतात, त्याचं जे मामा आहे त्यांनी सांगितलं की ह्या मुलीला आमची इच्छा आहे आता की एकदा थोडी अजून 1-2 वर्षांनी थोडी मोठी झाली की कॅलिफोर्नियाला खरंच घेऊन जायचं एकदा, किंवा अमेरिकेत कोण असेल तर ते त्याचा म्हणजे त्यांचं जे कुटुंब तर असणारच ना ते तिथं, मग तिचं कुटुंब जिथं आहे त्या ठिकाणी ती मुलगी घेऊन जायची, तुझं घर कुठे काय. पण ही त्यांच्या सगळ्यांचा विश्वास बसला आहे की ही 100% अमेरिकेतली श्लेषाचे आणि हिने पुनर्जन्म घेतला आहे. ती आता तिथलची श्लेषा म्हणजे ती पूर्वी ख्रिश्चन धर्मात होती, ती अमेरिकेत ख्रिश्चन धर्म जास्त आहे.
तिने जन्म घेतला सनातन हिंदू, आपल्या संस्कृतीत, भारताच्या संस्कृतीत सनातन हिंदू धर्मात तिने घेतलाय. आणि आपण जे आता ही धर्म बिर्म, तू या जातीचा आणि तू त्या जातीचा, इतकं भयंकर वाढलंय. ही लोक फक्त बोलत नाहीत, पण एकमेकाला वाटतं एकमेकाच्या नरडीचा घोट घ्यावा, अशी एकमेकाबद्दल द्वेष पसरतात लोक सध्या धर्मात, जातीत. आता ह्याच्यात आहे का हो धर्म किंवा ह्याच्यात धर्म आहे का मला सांगा या घटनेत. आता मुस्लिम धर्मियांचे सुद्धा हिंदूत आल्यात, हिंदूंचे मुस्लिमात आल्यात. ही कार्यक्रम धर्माचा वेगळा आहे, तुम्हाला सांगतो. ह्यानी ना, आणि हे धर्म ही एकमेव पद्धत अशी आहे, आपल्याला नष्ट करायला कोणत्या पाकिस्तानची गरज नाही, आणि चायनाची गरज नाही, आणि अमेरिकेची तर अजिबात नाही. आपण एकमेकासाथ लढून एखाद्या दिवशी मारणार अशी परिस्थिती तयार होती. हा, ही चालू दे तुमच्या पद्धतीने, तुंबा एकमेकावर नुसते. हा, करू तर काय तुम्ही केस करू शकत नाही, पण तुंबायचं काम करा नुसतं, एकमेकाबद्दल द्वेष पसरवा. हा, आता कसं आहे, ही जी मुलगी जन्माला आली या, ह्या मुलीचं पुढं आता बरेच शास्त्रज्ञ वगैरे सगळी टीम पण आहे की पुढं नेमकं काय होते आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारचं संशोधन होण्याची गरज आहे पुनर्जन्मावर. कारण पुनर्जन्म हा असतोच. आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये ह्या मुलीने जन्म घेतला आहे आणि तिचं सगळं बोलण्याची पद्धत हीच आहे. हे तुम्हाला ह्या घटनेतून तुम्हाला सांगायचं होतं. माहिती कशी वाटली? अजून बी ह्याच्यावर डीपमध्ये शिरायचं म्हणलं तर तुम्हाला अजून काही घटना मी सांगू शकतो, असा विषय. मग माहिती जर आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.